डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उबाठा पक्षात शेकडो तरुणांचा जाहीर प्रवेश. परभणी शहरातील भीमनगर परिसरातील सामाजिक कार्यात कार्यरत असणारे पवन घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भीमनगर युवा मंच यांच्या वतीने पवन घाडगे यांच्या आयोजनात भव्य भीमगीत संगीत रजनी व महिला मंडळाच्या सत्कारा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीतच पवन घाडगे आणि त्यांच्या सम समर्थकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला शिवसेना संपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, माजी नगरसेवक अनिल डहाळे, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, संजय गाडगे, ज्येष्ठ नेत्या रानूबाई वायवळ, संभानाथ काळे, आरोग्यदूत राहुल कांबळे, आयोजक पवन घाडगे यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. बौद्ध धम्म कार्यात सक्रिय कार्य करणाऱ्या महिला मंडळ यांना बुद्ध व त्यांचा धम्म हा ग्रंथ देऊन मान्यवरांच्या हस्ते मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. सुप्रसिद्ध गायिका प्रीती भालेराव यांच्या बुद्ध आणि भीम सादर करत उपस्थित सर्वांना मंत्रमुग्ध केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल कांबळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार आयोजक पवन गाडगे यांनी मानले आहेत. कार्यक्रम यशस्वीसाठी पलाश गाडगे, अमित काळे, सम्राट हातागळे, राहुल खरात, आदित्य गाडगे, विनोद कनकुटे, आशिष गवारे, अभिनव मुळे, भारत वावळे, सुमित काळे, अपारा गायकवाड आदींनी परिश्रम घेतले आहेत.
कुठल्या अडचणी समाजाच्या असो, कुठल्या अडचणी समाजाच्या असो, कुठल्या अडचणी. अरे आमदार साहेब येती धावून, आमदार साहेब येती धावून, आमदार साहेब येती धावून. दोन हजार चोवीस ला, अरे दोन हजार चोवीस ला विजय होणार शानदार. कारण बघा, लाडक्या बहिणीचे यांनी सांगितलं ताईंनी, पण तेवढं वातावरण असताना माझ्या जास्तीत जास्त या ठिकाणी महिला आल्या फक्त आणि फक्त पाटील यांच्या प्रेमापोटी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आदरणीय डॉक्टर राहुलजी पाटील यांच्यासाठी. अरे दोन हजार चोवीस ला विजय होणार शानदार. राहुल पाटील माझे एक नंबर, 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 राहुल पाटील माझे एक नंबर.